Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज शिवडी न्हावा शेवा लिंकला जोडणाऱ्या उड्डाणपुलाचीही पाहणी केली. काही कामे अपूर्ण असल्याने संबंधित विभागाला काम पूर्ण करण्याचे आदेश दिलेत. 12 जानेवारीला सागरी सेतूचे उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे. त्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आढावा घेतला. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आज प्रभाग क्रमांक 4 येथे डीप क्लीन अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संपूर्ण प्रभाग स्वच्छ करण्यात आलाय. विविध संस्था, स्थानिक नागरिक, स्थानिक लोकप्रतिनिधी या अभियानामध्ये सहभागी झाले होते. त्याचबरोबर महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर, आमदार प्रताप सरनाईक, शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष रमेश आंबरे, स्थानिक नगरसेविका स्नेहा आंबरे हे देखील उपस्थित होते.
आमचे देशाचे लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतनं स्वच्छ भारत सुदृढ भारत अशी जी संकल्पना होती, त्यांच्या माध्यमातून आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून डीप क्लिनिंगची जी त्यांनी मुंबईतनं जी सुरुवात केलेली आहे, त्याची आज ठाण्यामध्ये लोकांनी ठाण्यात पण त्यांनी सुरुवात केलेली आहे. ते प्रत्येक प्रभागात ते गेल्या आठवड्यात वाघे स्टेट होतं, आज आमचा प्रभाग क्रमांक 4 जिथे घाणेकरपासून सुरुवात केलेली होती, तिथे माननीय श्री आयुक्त, आमचे आयुक्त साहेब होते, त्यानंतर माननीय श्री प्रताप सरनाईक होते, आमदार माननीय श्री नरेश म्हस्के साहेब, आमचे आमदार संजय केळकर साहेब, निरंजन डावखरे साहेब यांच्या सर्वांच्या माध्यमातून आज प्रभाग क्रमांक 4मध्ये साफसफाई अभियान राबवण्यात आलं. तुम्ही बघाल तर मोठ्या संख्येने लोक आज इथे उपस्थित होती, जे स्वतःहून सर्व खाली उतरले लोक. डीप क्लिनिंग सुरुवात झाल्यानंतर ठाण्याचा कायापालट बदली होण्याची आज तुम्ही बघाल तर त्या दृष्टिकोनाने ठाण्याची पावलं चाललेली आहेत आणि लोकं स्वतःहून कुठेही घाण टाकत नाही आहेत. डीप क्लिनिंगचा माननीय मुख्यमंत्र्यांनी जे चालू केलेलं ते ठाण्यातली जी डीप क्लिनिंगची सर्व्हिस आहे ती खूप चांगली आणि खूप लोकं त्यात आनंदी आणि खुशाल आहे.
रब्बी हंगामातील महत्त्वाचे पीक म्हणून हरभऱ्याचे पीक घेतले जाते. मात्र गेल्या काही दिवसांपासून नांदेड जिल्ह्यात वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे हरभरा पीक धोक्यात आलंय. लागवड खर्च निघण्याची परिस्थिती नसल्याने शेतकरी संकटात सापडलाय. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कुंटूर येथील शेतकरी मारुती कदम यांनी आपल्या 14 एकर शेतीपैकी 10 एकर शेतात हरभरा पिकाची पेरणी केली. त्यासाठी 20,000 रुपये लागवड खर्च करण्यात आलाय. मात्र बदलत्या वातावरणामुळे 10 एकर शेतीमधील हरभरा पीक धोक्यात आले. त्यामुळे लागवड खर्च सुद्धा निघणार नसल्याची चिंता शेतकऱ्याने व्यक्त केली आहे. राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले. यावेळी मान्यवर पदाधिकारी यांच्यासह मंदिर समितीचे कर्मचारी देखील उपस्थित होते.
यवतमाळ जिल्ह्यात बापलेकाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली. आर्णी तालुक्यातील 3 वर्षीय चिमुकल्या बाळाला जन्मदात्या बापाने दारूसाठी तेलंगणातील निर्मल येथे विकल्याची धक्कादायक घटना समोर आली. यानंतर वडिलांवर गुन्हा दाखल झाला. पीडित मुलाच्या आईने या संदर्भात तक्रार केली होती. पती आणि पत्नीचे पटेनासे झाल्यामुळे ते दोघे मागील महिन्यापासून वेगळे राहत होते. त्यानंतर पीडित मुलगा हा आपल्या पित्यासोबत राहत होता. दरम्यान पोटच्या मुलाला बापाने चक्क दारूसाठी विकल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भाजप आमदार सुनील कांबळेंना पोलीस कर्मचाऱ्यावर हात उचलणं भोवलं आहे. पोलीस कॉन्स्टेबल शिवाजी सरक यांना मारहाण केल्याप्रकरणी भाजप आमदार सुनील कांबळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ससून रुग्णालयातील कार्यक्रमात आमदारांनी कानशिलात लगावली होती. सुनील कांबळेंनी पोलीस शिपायाच्याही कानशिलात लगावल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांची लंडनमध्ये असलेली वाघनखं भारतात आणण्यात येणार आहेत. काही दिवसांपूर्वीच राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबत माहिती दिली. मात्र त्यानंतर अनेक दिवस झाले असले तरी वाघनखं अद्याप महाराष्ट्रात आलेली नाहीत. यावरून आता काँग्रेसने खवचक सवाल विचारलाय. नोव्हेंबर गेले, जानेवारी पण हुकले, सुधीरभाऊ वाघनखं कुठपर्यंत पोहोचलेत असं म्हणत त्यांनी निशाणा साधलाय. गावातील राजकारण आणि जमिनीचा वाद यातून कायम खटके उडतच असतात. वाद किरकोळ असतात, नंतर वाद विकोपाला जाऊन खूनही होतात. काहीसा असाच प्रकार लातूर जिल्ह्यातील होळी या गावात झाला. नमस्कार का घातला या कारणामुळे चक्क हत्या करण्यात आली. या प्रकारामुळे लातूरात खळबळ माजली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. आरोपी फरार झाले असून पोलीस त्यांचा तपास करीत आहेत. ठाण्यातील चितळसर मानपाडा येथे एका वृद्ध दाम्पत्याची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणी दोषी असलेल्या आरोपीचा शोध पोलिसांनी सुरू केलाय. पोलिसांना मिळालेल्या CCTV कॅमेऱ्याच्या फुटेजवरून या आरोपींचा शोध सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवलाय. या हत्येनंतर मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भगवान रामाबद्दल केलेल्या कथित आक्षेपार्ह विधानाबद्दल मुंबई पोलिसांनी शुक्रवारी रात्री गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी बजरंग दलाचे समन्वयक गौतम रावरिया यांनी मुंबईतील MIDC police ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.